Singh rashi ही राशीचक्रातील पाचवी रास. Singh rashi जून दोन हजार पंचवीसचे मासिक राशी भविष्य तुमच्यासाठी कसे असणार आहे? ज्योतिषशास्त्रानुसार दोन हजार पंचवीस हा वर्षाचा सहावा महिना तुमच्यासाठी खूप खास असू शकतो. या महिन्यात ग्रहांच्या स्थितीत बरेच बदल होणार आहेत. जून महिन्यात बुध, मंगळ, शुक्र आणि सूर्य हे त्यांची राशी बदलणार आहेत. जूनच्या सुरुवातीला म्हणजे सहा जून रोजी बुध मिथुन राशीत प्रवेश करेल आणि बावीस जून रोजी कर्क राशीत प्रवेश करेल. ज्योतिषांच्या मते ग्रहांची अशी स्थिती Singh राशीच्या लोकांच्या जीवनात आनंद आणू शकते. चला तर मग जाणून घेऊया Singh राशीचे मासिक राशी भविष्य कसे असणार आहे. Singh राशीच्या लोकांसाठी जून महिना उत्साहाने भरलेला असेल. नवीन काम सुरू करण्यासाठी हा चांगला काळ आहे. समाजात आदर वाढेल. परदेश प्रवास किंवा लांबच्या प्रवासाची शक्यता आहे. कौटुंबिक जीवन आनंदी राहील. प्रेमसंबंधांमध्ये गोडवा वाढेल. Singh rashi या महिन्यात तुम्हाला प्रेमाच्या क्षेत्रात एक नवीन ऊर्जा जाणवेल. काम आणि वैयक्तिक आयुष्य यांच्यात संतुलन राखणे तुमच्यासाठी महत्त्वाचे असेल. तुमच्या मनात खोल भावना आहेत आणि तुम्हाला तुमच्या प्रिय व्यक्तीसमोर तुमच्या भावना स्पष्टपणे व्यक्त करण्याची संधी मिळेल. या महिन्यात विचारपूर्वक आणि व्यावहारिक पद्धतीने तुमच्या प्रियकराला तुमचे प्रेम व्यक्त करा. लहान आश्चर्ये किंवा त्यांच्या आवडत्या गोष्टींची काळजी घेणे तुमचे नाते मजबूत करेल. सर्जनशील उपक्रमांमध्ये सहभागी होऊन तुम्ही एक नवीन परस्पर समज निर्माण करू शकता. चित्रकला कार्यशाळा असो, स्वयंपाक असो किंवा एखादा नवीन छंद जोपासणे असो, त्यात सहभागी झाल्याने तुमच्यातील बंध अधिक दृढ होतील. तुमची आत्मविश्वासपूर्ण संवादशैली तुमच्या प्रेमजीवनाला एक नवीन दिशा देईल. मनातील गोष्ट मोकळेपणाने बोलण्यास अजिबात संकोच करू नका. तुमचा स्पष्ट वक्तेपणा तुमच्या जोडीदाराला प्रभावित करेल आणि नात्यात नवीन ताजेपणा आणेल. या महिन्यात प्रेम आणि आनंदाने भरलेला एका नवीन प्रवासाची सुरुवात होईल. Singh rashi या महिन्याची ग्रहस्थिती पाहता तुमच्यासाठी जून महिना उत्साह, शुभेच्छा आणि सकारात्मक यशाने भरलेला असणार आहे. महिन्याच्या सुरुवातीपासूनच तुमच्या कामात यश मिळण्याची चिन्हे आहेत. समाजात आणि कामाच्या ठिकाणी तुमची प्रतिष्ठा वाढेल आणि लोक तुमच्या कल्पना आणि नेतृत्व कौशल्यांची प्रशंसा करतील. तसेच तुमच्या कुटुंबातील सदस्य तुमच्या निर्णयांना पाठिंबा देतील, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास अधिक दृढ होईल. यावेळी करिअरमध्ये नवीन कल्पना येऊ शकतात. तुम्ही तुमच्या करिअरला एक नवीन दिशा देण्याचा प्रयत्न करू शकता. तसेच या महिन्यात जर तुम्ही कोणत्याही प्रशासकीय, नेतृत्व किंवा राजकीय क्षेत्राशी संबंधित असाल तर पदोन्नती किंवा मोठी जबाबदारी मिळण्याची दाट शक्यता आहे. व्यावसायिकांसाठी हा काळ गुंतवणूक आणि विस्तारासाठी अनुकूल आहे.
जमीन, घर किंवा वाहन खरेदीच्या योजना जे बऱ्याच काळापासून प्रलंबित होते ते आता पूर्ण होऊ शकतात. महिन्याचा मध्य तुमच्या व्यावसायिक आणि वैयक्तिक जीवनात आनंद घेऊन येईल. इच्छित पोस्टिंग किंवा पदोन्नती मिळण्याची शक्यता आहे. जे लोक त्यांच्या प्रेमसंबंधांचे लग्नात रूपांतर करू इच्छितात त्यांना कुटुंबाची मान्यता मिळण्याची शक्यता आहे. या दिशेने मित्रांचे सहकार्य उपयुक्त ठरेल. या महिन्यात तुमचे प्रलंबित काम पूर्ण होऊ शकते, जे तुम्ही चांगल्या पद्धतीने हाताळू शकाल. करिअर आणि व्यवसायात प्रगती दिसून येईल. Singh rashi या महिन्यात तुम्हाला तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करावे लागेल आणि तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी सतत प्रयत्न करावे लागतील. तसेच तुम्हाला तुमच्या नातेसंबंधांमध्ये संवाद आणि समजुतीचे महत्त्व समजून घेतले पाहिजे आणि तुमच्या प्रियजनांसोबत वेळ घालवला पाहिजे. तुम्हाला आरोग्याच्या बाबतीतही काळजी घ्यावी लागेल. जून दोन हजार पंचवीसमध्ये तुम्हाला तुमची प्रतिभा आणि क्षमता दाखवण्याची एक उत्तम संधी मिळेल. म्हणून इतरांच्या मतांकडे लक्ष देण्याऐवजी तुमच्या काम करण्याच्या क्षमतेवर विश्वास ठेवा आणि तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी पुढे जा. या महिन्यात तुम्ही घेतलेले निर्णय अधिक प्रभावी ठरतील, म्हणून तुमच्या निर्णयांवर विश्वास ठेवा. जर तुमचा कोणत्याही ओळखीच्या किंवा नातेवाईकाशी वाद होत असेल तर तो सोडवण्यासाठी हा योग्य वेळ असू शकतो. हा महिना विद्यार्थ्यांसाठी, विशेषतः परदेशात शिक्षण घेण्याचा प्रयत्न करणाऱ्यांसाठी खूप शुभ ठरू शकतो. या महिन्यात त्यांना चांगली बातमी मिळू शकते. जून दोन हजार पंचवीसमध्ये तरुणांसाठी एक महत्त्वाचा सल्ला आहे. काळजीपूर्वक पावले उचला आणि कोणत्याही बेकायदेशीर कामात सहभागी होऊ नका. इतरांच्या बाबतीत अनावश्यक हस्तक्षेप करणे टाळा. यामुळे तुमच्या विरुद्ध अनावश्यक विरोध निर्माण होऊ शकतो. या महिन्यात तुमच्या वैयक्तिक आणि कौटुंबिक जीवनावर लक्ष केंद्रित करणे उचित राहील. तुमची दैनंदिन कामे संयम आणि संयमाने पूर्ण करत राहा. हे तुम्हाला तुमचे ध्येय साध्य करण्यास मदत करेल आणि तुम्हाला तुमच्या जीवनात स्थिरता आणि शांती अनुभवायला मिळेल. Singh rashi जून दोन हजार पंचवीसमध्ये व्यावसायिक क्रियाकलाप तुमच्या देखरेखीखाली ठेवणे आवश्यक असेल. तुमच्या कर्मचाऱ्यांशी आणि सहकाऱ्यांशी मैत्रीपूर्ण वर्तन ठेवा, पण लक्षात ठेवा की जास्त शिस्त त्यांच्यावर नकारात्मक परिणाम करू शकते आणि त्यांची कार्यक्षमता कमी करू शकते. या महिन्यात महिला कर्मचाऱ्यांना काही विशेष आव्हानांना सामोरे जावे लागू शकते. त्यामुळे त्यांना त्यांचे काम आणि वैयक्तिक जीवन यांचा समतोल साधावा लागेल. याशिवाय कोणत्याही प्रकल्पाबाबत कार्यालयातील अधिकाऱ्यांशी वाद होऊ नये म्हणून खबरदारी घ्यावी लागेल. जून दोन हजार पंचवीसमध्ये Singh rashi तुम्ही तुमच्या कुटुंबासह आणि जोडीदारासह तुमच्या योजनांवर काम करणे चांगले राहील. त्यांचा सल्ला आणि पाठिंबा तुम्हाला तुमचे ध्येय साध्य करण्यास मदत करेल. या महिन्यात तुम्हाला मनोरंजन आणि प्रवासाच्या संधी मिळू शकतात. वैवाहिक जीवनात गोडवा आणि समजूतदारपणा असेल, परंतु अनोळखी लोकांसोबत सावधगिरी बाळगावी लागेल. तुमची प्रतिमा जपण्यासाठी अनोळखी लोकांपासून अंतर ठेवा. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत एकमेकांसाठी भेटवस्तू खरेदी करू शकतात आणि रोमॅन्टिक ट्रिपची योजना देखील आखू शकता.
जून दोन हजार पंचवीसमध्ये तुम्हाला आरोग्याच्या बाबतीत थोडे सावधगिरी बाळगावी लागेल. ॲलर्जीमुळे घसा खवखवणे, खोकला आणि सर्दी यासारख्या समस्या उद्भवू शकतात. या समस्यांना हलक्यात घेऊ नका आणि ताबडतोब वैद्यकीय सल्ला घ्या. याशिवाय गाडी चालवताना काळजी घ्या आणि दुखापत होण्याची शक्यता लक्षात ठेवा. Singh rashi जून दोन हजार पंचवीस या महिन्यात तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा आणि तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी सतत काम करत राहा. नातेसंबंधांमध्ये संवाद आणि समजुतीचे महत्त्व समजून घ्या आणि तुमच्या प्रियजनांसोबत वेळ घालवा. आरोग्याच्या बाबतीत काळजी करा, नियमित आरोग्य तपासणी करत राहा आणि जीवनसत्वे आणि खनिजांच्या कमतरतेवर मात करण्यासाठी आवश्यक प्रयत्न करा. तुमच्या कुटुंबासह आणि जोडीदारासोबत तुमच्या योजनांवर काम करा आणि त्यांच्या सल्ल्याचा आणि पाठिंबाचा फायदा घ्या. एकंदरीत पाहता जून दोन हजार पंचवीस हा Singh राशीसाठी शुभ राहणार आहे.